Shake hand.
ज्यांनी करून ये काम.
हे चुकीचं आहे बरं का. पार्टी दिली नाही ना त्यांनी आणि त्यांनी आपल्याला नाही नाही नाही, काहीतरी चुकतंय,
अय्यो, काय तर चुकतंय.
काहीतरी लईच मोठं चुकतंय.
झालं चालू.
बोलायचंच ना, कोणीच बोलायचं नाही आता.
ती म्हणते बोलत नका तुम्ही.
आता आता बोलायचंच नाही कोणी, आता बसायचं.
गाणे म्हणलं ना.
पार्टी देईन मी. दे.
हा, पण ते कधी मला माहिती आहे.
कधी?
पोरगी आणायची, पार्टी घ्यायची.
मी तर काहीच बोलले नाही अजून.
तुमचं माहिती आहे मला. हे काय, हे पण वाजलं लगेच, हे पण म्हणते हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आण खरंच गाणं पोरगी.
हे आणि खरंच ए, हिला ते काय बडीशोप आहे काय हिला घेऊन?
काय करत कोण कोण घेणार आहे याला?
बडेशेपा कसली बी आण.
अहो चालून येते, चालून माझ्याकडे, पण मी म्हणतो नको.
चालून येतात पण तुला बघून पळूनच जातात.
पळून जातात आणि परत म्हणतात आई बापाला घेऊन मग गाडीत येतात, असं होतं.
चालून लई येतात पण तुला बघून आहे ना पुढे बघून पळून जातात.
विषय कसा आहे, पहिल्यांदा बघा, पहिल्यांदा चालून येतात, मला बघून पळून जातात, पळून गेलेत की का
खरंच आपल्या अंगाने आम्ही मरून जाईल.
आण आणतो का तुला, आणू
ती आणल्यावर तुम्ही सुखी राहणार का?
आण कुठलं
बघा ना, तिला अजून फळ नाही भेटलं ना, फळ पाहिजे तिला,
कुठं तर आपल्या लांब लांब कुठं तर जाऊन बसेल.
पोरीच.
पोरीचं फळ पाहिजे.
मग तुम्हाला एक आहे, माझ्या सासूला चार आहे तरी ती सुखी आहे का?
नाही, मी आपलं कुठं तर घरातलं तर काम आवरण.
आहे का? शेवटी स्वतःच काम स्वतःच करते तिथे एक आहे बिचारी.
हो, एकटंच करतो.
मग मग आज शेती आमचं तिकडे पुढं हे आहे ना, काय म्हणतात त्याला, शेवट असं जागा आहे ना तिथं मूंग मूंग पेरायला गेली आज.
तिकडं गावाकडे नाही का? गाव कोणतं राजस्थान? तिथं कोटा कुठे आहे? कोटा का काहीतरी नाव आहे, कोटा का काहीतरी.
सिटी आहे.
हा का, माझा मित्र तिथं राहतो,
अभ्यास करत असेल काहीतरी डिग्री. मग काय
तिथंच राहतो तो, त्याचं घरच तिथे.
पोटाला सगळे डिग्री घ्यायला जातात.
हा का? आणि कोटावरून लोक इथं अजिंक्य ठेवायला येतात.
बिट्टू आ गया.
ए काय रे तुझं
अर
काय काय बघतो?
आई.
ते बी तसलंच आहे बरं का त्याला जायला. अरे
हम्म हम्म.
आयला म्हणतोय का काय?
आईला म्हणतो
मुंडी काय तर म्हणतो, मुंडी काय तर म्हणतो बर का तो.
ए शी गंध आहे वास मारते.
वास देखो, वास देखना है।
वो प्यार वो प्यार.
हा, आता बाटलीवर भांडणं केली, आता दिदी पिपी घे.
फोन टूट गया, आपका तो फोन ही टूट गया.
आका फोन ही तुट गया.
अरे चालू क्यों नहीं? दूसरा देखता।
कोण आहे कोणाला?
चिव चिव
हा,
चलो
ई साला कपनम दे. काय म्हणायचं बिट्टू?
दाखवतोय मोबाईल
फोटो कहाँ फोटो
मोबाईल मोबाईल तुझा.
आपका फोटो कहाँ है? अबे क्या किया?
अबे.
हे तुझा घेतला हे दे त्याला, हे हे दे दे ते काय काय.
चल ना रे, चल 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 चल. हाँ बोले की जा.
हम्म हम्म गंध हम
अरे मैं
अरे गण्या काय करायला लागला?
हटना
मैं बंद करूँ।
लौट पॅन्ट बीची करो.
मम्मा यूज करना है खेल खाएंगे।
चिंग चोंग चिंग.
हाफ ट्रिपल राईस. तुम्हाला हाफ ट्रिपल राईस खायची काय? चायनीज.
मम्मी मुझे ये चाहिए, मुझे तो
गंध
गंधो आहे वो.
ले, लेना है, बड़ा होगा तो भी।
ओ
बडा होगा तो भी.
तू दो मिनट उसको बैठने नहीं सा नीचे उतर
नहीं मुझे मुझे
गळ्यात टाकलंय
पैंट नीचे कर.
मैं तो ये यूज करूंगा, इसको भी वो भी ये यूज करूंगा।
मध्ये ते कधी देत होता काय बी पडा
काय
हे जाऊ दे, मी तर टॅपिंगला जातो त्या यायला काय
बडीशोप आहे ती.
काय बी दिल्या
तुमच्या टॅपिंग बसतो मारत होईल तर ठीक होतं.
मला ताकद लावून डोक्याला
मम्मी मम्मी
कॅमेरा चालू कर रे गाण्या, मग गेले.
हे माझं गुडघं गेलं.
मम्मी मम्मी मम्मी
मामे.
मे असं म्हणायचं. हा, बघ, जमतंय की नाही?
मग आता काय कमी राहील?
मम्मा गणेश है गणेश।
मग तेच तर म्हणलं ना.
ए गणेश म्हणला तुला गणेश. ए गणेश आहे गणेश.
म्हणे आता गाडी पे नहीं लेके जाऊंगा मैं, गाड़ी पे नहीं लेके जाऊंगा.
आटला वो मत मार ऑफ में घेऊ तर जलेला ऑफ घे रे त्याच्याकडून.
नहीं
ऑफ में घेऊ तर ऑफ जले का कटला.
कशी वीज चमके गगनात.
यूज
अरे नीचे कडून घेते और रोज जलते.
ए
नहीं, इसका ढक्कन ले लो, फोन दे दो
फोन नहीं वहां पर मैंने लाया.
फोन दे दो.
मुझे, दो थोड़ी दो ना, मैं दो मैं
कोई नहीं कोई नहीं तो मैं देवरी वटला.
आता कोणाला बोलायला
बायकोला.
मित्र आहे ग.
बायको आहे.
हैं अरे हो गए
मग तरी कोण आहे?
हम्म जल जाएगी, छोड़ गंदा.
अम्मा नहीं दे, नहीं दे, मुझे दो, मुझे दो।
मैं दो मैं दो मैं दो मैं दो.
सोना काय म्हणला?
ये क्या है?
बिट्टू रडत का होता त्या दिवशी तू
और
आता तो
शाळेत जाताना?
देखो,
ते कुठलं नवीन आता उद्या सकाळी परत राहील.
वो देखो।
कोण?
शाळेत
रोज रडतो तो? अरे
अरे का रे? स्कूल नहीं, स्कूल में जाते रोता है क्या तू?
बाई.
आइए पहले.
तू पहले ये बता, स्कूल में जाते हुए रोता है क्या तू?
थोड़ा सा रोना तो पड़ता है ना, फिर थोड़ी देर बाद शांत हो जाने का.
<laughs>
म्हणतंय का ते?
काय?
रोना पडताय की म्हणतंय?
हाँ, रोना तो रोना तो पड़ता है ना, फिर थोड़ी देर बाद शांत हो जाता हूँ ना.
आता तेच म्हणतंय.
ऐक, पडल हा ती पडल.
क्यों रोता है बिट्टू, क्यों रोता है तू?
बिट्टू.
हाँ हाँ.
गणेश त्याला विचार.
क्यों रोता है रे बाबा तू? क्या दिक्कत क्या है तुझे?
हे विचार विचार
गाण्याकडे जात नाही, गाण्याकडे नाही, तुझ्याकडे वळ.
विचार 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 विचार.
आणि भिजून ठेवू दे. हम्म.
ठोक के दिखा इसको, ठोक के दिखा
मैं दिखाऊं?
इसको इसको इसको.
नहीं, इधर इधर.
हो हे भैया.
सांडशील ना. ए ए, ए ज्यूस.
हो लागलं ते.
अरे.
<laughs>
अभी बताता हूँ मम्मी को.
मम्मी को बताता हूँ.
हो.
लगी.
वने ठोक जा वने.
हे मारला त्याला मार.
वने नहीं वने.
अभी बताता हूँ.
मारेगा दादा, दादा बहुत मारेगा.
लारे पड़ जाई.
कुछ मन नहीं में.
अय बिट्टू, तू रोता क्यों है स्कूल में जाते वक्त? क्या होता है? हाँ?
How how how.
काय होतंय? काय होतंय? काय म्हणतो हाव म्हणजे?
हो मतलब
आ?
ओई.
<laughs> काय होतंय म्हणला तो?
क्यों रोता है बिट्टू तू?
हाव म्हणजे काय?
हम्म?
पढ़ाई करता ही नहीं मैं स्कूल में.
नाही करताय गाण्या, जा रे त्याच्या मॅडमला भेटून ये.
ए मारलं लागलं.
मार भी नहीं.
अरे हे कोण पोटा रे पोटा पोटा
इधर बस, इधर बस, इधर बस, इधर बस. हो.
मजा आया वीडियो.
मजा आहे भिडू.
अबे अबे अबे
अरे गप रे गप.
अरे.
ती पण चार मारते, चार घेतलं तर चार देत ते.
अबे चड्डी उतार दी क्या? चड्डी उतार देगी.
चड्डी उतारते.
अरे चड्डी उतार दे क्या?
पडले खाली खाली जाईल ते पडा.
अबे देख चड्डी.
अहो खाली
अभी मेरी चड्डी.
मैं चड्डी.
बाई, लय मोठा धिंगाणा बाबा. पोरानं खाली गेलं तिथं.
मम्मी
तो काय करतोय कसं आता
ना मारी एक पड़ी तो रोवेला नहीं.
आता होतं.
वने जैन ठोक जा. वो थारी पैंट काढी नहीं वने ठोक.
द्या.
अब इसको
इधर इधर इधर.
गप्पे गप्पे गप्पे.
अबे करंट लगा दिया.
तू सो जा सो जा.
आई.
ए
म- मुझे नाही मार. पडल बघ का धरायचं सुद्धा येणार नाही ते.
अरे.
ते पण लय हुशार आहे. पाणी तापलं का माझं? तापलंय, थोडस तापू दे. गेला का?
गेलं.